नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या ऑल-इन-वन यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण मराठी सुगम भारती इयत्ता सहावी कळो निसर्ग मानवा या कवितेचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे प्रश्न एक, एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. तर आपल्याला इथे एक ते दोन वाक्यात उत्तरे लिहायची आहेत. पहिला प्रश्न अ आहे, पावसाची सर आली तरी कवीला कोणती चिंता सतावते? उत्तर आहे, पावसाची सर आली तरी पाणी पुढे मिळेल की नाही ही चिंता कवीला सतावते. पुढचा प्रश्न आ आहे, नियम कोणी पाळावेत असे प्रत्येक माणसाला वाटते? उत्तर आहे, नियम दुसऱ्याने पाळावेत असे प्रत्येक माणसाला वाटते. पुढचा प्रश्न ई आहे, विकास साधताना माणसाने कोणती काळजी घेतली नाही? उत्तर आहे, विकास साधताना कारखान्यातील रसायने पाण्यात सोडून पाणी दूषित करू नये याची काळजी माणसाने घेतली नाही. पुढचा प्रश्न ई आहे, नदीकाठची घाण बघून कवीच्या काय लक्षात येते? उत्तर आहे, नदीकाठची घाण बघून कोणालाही पर्यावरणाचे भान नाही हे कवीच्या लक्षात येते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दोन, योग्य पर्याय निवडा. एक, पिण्यासाठी शुद्ध पाणी साऱ्या भूमीवर असावे. ऑप्शन्स आहेत अ, सगळ्यांनी नळाचे पाणी प्यावे. ऑप्शन दुसरा आ आहे, सगळ्यांनी फिल्टरचे पाणी प्यावे. आणि तिसरा ऑप्शन ई आहे, सगळ्यांना पिण्यासाठी शुद्ध व स्वच्छ पाणी मिळावे. तर उत्तर आहे, सगळ्यांना पिण्यासाठी शुद्ध व स्वच्छ पाणी मिळावे. प्रश्न दोन, कळो निसर्ग मानवा. ऑप्शन्स अ आहे, पहिला ऑप्शन अ, मानवाला निसर्ग दिसावा. आ, मानवाला निसर्ग समजावा. आणि ई, मानवाने निसर्गाचे उपकार समजून त्याप्रमाणे वागावे. तर उत्तर आहे, मानवाला निसर्ग समजावा. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तीन, कवितेत शेवटचे अक्षर सारखे असणाऱ्या शब्दांच्या जोड्या लावा व लिहा. उदाहरणार्थ धरणी आणि पाणी. तर आपल्याला कवितेत आलेले रायमिंग वर्ड्स यांच्या जोड्या शोधायचे आणि लिहायचे आहेत. उत्तर आहे, ज्याला त्याला, कारखाने, रसायने, असावे, यावे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न चार, खालील ठिकाणी कोणते नियम पाळावे असे तुम्हाला वाटते? अ बस स्थानक. बस स्थानक या ठिकाणी आपल्याला कोणते नियम पाळायचे किंवा पाळावे असे आपल्याला वाटते लिहायचं आहे. एक, रांगेत उभे राहणे. दोन, वाटेल तिथे थुंकू नये. तीन, शिस्तीने वागावे. चार, आपला सामान स्वतः सांभाळावे. आणि सगळ्यात शेवटचा आहे पाच, दुसऱ्या प्रवाशांना सहकार्य करावे. पुढचा प्रश्न आ आहे रस्त्यावरचा सिग्नल. या ठिकाणी आपल्याला हे नियम पाळता येतील. नियम एक आहे लाल सिग्नल असताना थांबावे. दोन, हिरवा सिग्नल असताना ये जा करणे. तीन, डाव्या बाजूने चालणे. चार, वाहतूक पोलिसांना सहकार्य करणे. आणि सगळ्यात शेवटचं पाच आहे फुटपाथवरून चालणे. पुढचा प्रश्न ई आहे वर्गातून मैदानावर जाताना. तर आपल्याला वर्गातून मैदानावर जाताना कोणते नियम पाळले गेले पाहिजेत? नियम एक आहे रांगेत चालावे. दोन, शिस्तीने वागावे. तीन, मस्ती नाही करावी. चार, आरडाओरड नाही करावे. आणि शेवटचं आहे पाच, शिक्षकांचा पालन करावा. पुढचा प्रश्न आहे प्रश्न पाच, खालील शब्दात लपलेले शब्द शोधा. उदाहरणार्थ रसायने, त्यापासून कुठले शब्द तयार झाले आहेत किंवा रसायने या शब्दात कोणते शब्द लपले गेले आहेत? रसा, साय, सार आणि साने हे चार शब्द आपल्याला लपलेले आहेत, ते शोधून काढले आपण. तर पर्यावरणापासून कोणते शब्द करता येईल? पण, रन, वन, पर आणि वर. विकासपासून विका आणि कास. आणि राखायचा, राखायचापासून कोणते शब्द होतील? राखा, खारा, चारा, चाखा आणि चाय हे शब्द होतील. पुढचा प्रश्न आहे प्रश्न सात, दैनंदिन जीवनात पाण्याचा उपयोग कशा कशासाठी होतो ते सांगा. तर आपल्याला दैनंदिन जीवनात पाण्याचा उपयोग कशासाठी होतो हे लिहायचं आहे. उत्तर लिहिता येईल. एक, पिण्यासाठी. दोन, आंघोळ करण्यासाठी. तीन, कपडे धुण्यासाठी. चार, घरकाम करण्यासाठी आणि सगळ्यात शेवटचं पाच आहे वाहने धुण्यासाठी. तर ह्या पाच गोष्टीसाठी दैनंदिन जीवनात पाण्याचा उपयोग होतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न आठ, पाण्याचा योग्य वापर कसा करावा यासाठी तुम्ही कोणते उपाय सुचवाल? पाण्याचा योग्य वापर कसा करावा यासाठी तुम्ही कोणते उपाय सुचवाल? उत्तर आहे एक, पाण्याची बचत करावी. दोन, पाणी वाया घालवू नये. तीन, बेगरज पाण्याचा साठा करू नये. चार, पाण्याचा वापर काटकसरीने करावा. आणि शेवटचा आहे पाच, नळाची चावी घट्ट लावावी. तर या पाच गोष्टी पाण्याचा योग्य वापर कसा करावा यासाठी सुचवता येतील. पुढचा प्रश्न आहे खेळ खेळूया. दिलेल्या आकृतीमध्ये योग्य शब्द लिहून शब्द डोंगर तयार करा. एक आहे स्वतःसाठी वापरला जाणारा शब्द. स्वतःसाठी वापरला जाणारा शब्द मी. दोन, दररोज सकाळी पूर्वेस उगवणारा सूर्य. उत्तर आहे सूर्य. तीन, आपण ज्या देशात राहतो तो देश भारत. चार, आपण आजारी पडल्यास या ठिकाणी जातो. कुठे जातो आपण? दवाखाना. आणि पाच आहे पक्ष्यांच्या पंखांचा आवाज फडफडाट. उत्तर आहे फडफडाट. प्रश्नांची उत्तरे येथे संपलेली आहेत.